मित्रांनो, अवकाळी पावसामुळे शेतकरी बांधवांचे भाताचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्याच नुकसानाची व्याकुलता मनात घेऊन स्वतः आमदार साहेब शांताराम मोरे साहेब हे काल दिनांक नऊ दहा दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी ग्रामपंचायत नेरवली येथे आले होते. आल्यानंतर ग्रामपंचायत अधिकारी चेतन पाटील यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. त्यानंतर ते शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन पडलेल्या भाताची पाहणी केली.
वाडा भिवंडीचे आमदार, वाडा भिवंडीचे आमदार मोरे साहेब एक नंबर. वाडा भिवंडीचे आमदार मोरे साहेब एक नंबर. मोरे साहेब एक नंबर, शांताराम मोरे एक नंबर. मोरे साहेब एक नंबर, शांताराम मोरे एक नंबर. नेहमी गोरगरिबाला मदत करी, मानिती त्यांना लोकसारी.